नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातील पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये जमा करण्यासंदर्भात सर्वात मोठी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झाली सुद्धा, परंतु काही अशा महिला आहेत की त्यांच्या बँक खात्यामध्ये अद्यापही पैसे आलेले नाही आहे. अशा सर्व महिलांसाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. महाराष्ट्र शासनाने या बातमीद्वारे सर्वांना अनेक सूचना केलेल्या आहेत, ते आता आपण सविस्तरपणे पाहूया.
माझ्या माता भगिनींना माझी विनंती राहील की या योजनेचा लाभ आपल्याला अधिकाधिक घ्यायचा आहे, पुढे सुद्धा घ्यायचा आहे. आम्ही सप्टेंबर महिन्याचा लाभ या महिन्याच्या अखेराच्या आधी तुमच्या अकाउंटला DBT करणार आहोत, याचाही उल्लेख मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करते. पुढच्या कालावधीमध्ये रजिस्ट्रेशन सुरू राहणार आहे. आणखीन ज्या माता भगिनींनी रजिस्ट्रेशन केलं नसेल त्यांना सप्टेंबरच्या अखेरपर्यंत मुदत आहे, त्याच्यामुळे अधिकाधिक या योजनेचा लाभ घेण्याच्या दृष्टिकोनातून रजिस्ट्रेशन करा. आणखीन कोणाचे अकाउंट आधार कार्ड आणि बँक लिंक झालेलं नसेल तर ते सुद्धा तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. काही खाती अशी आहेत की आधार कार्ड त्या महिलेचं आणि अकाउंट भावाचं किंवा पतीचं, त्याच्यामुळे तुम्हाला लाभ त्या ठिकाणी मिळत असताना अडचणी येतात. त्याच्यामुळे ज्या माता भगिनीचं आधार कार्ड आहे तिचंच अकाउंट त्या आधार कार्डला लिंक असलं पाहिजे. अशा पद्धतीची ही योजना महायुतीच्या सरकारने तुम्हा सगळ्या जणींसाठी आणलेली आहे. मी तुम्हाला सगळ्यांनाच मनापासूनच्या शुभेच्छा देते. आज इतक्या उत्साहात आनंदात तुम्ही या मेळाव्यामध्ये सहभागी झालात याबद्दल विशेष तुमचे आभार मानून या ठिकाणी थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.